नमस्कार, आज आपण सगळ्यात सोपी अशी झटपट बनणारी आलू मटरची भाजी बनवून घेणार आहोत. ती देखील माझ्या पद्धतीने. चवीला अतिशय रुचकर अशी ही भाजी लागते. ही भाजी तुम्ही पुरी, चपाती, पराठे यासोबत खाऊ शकता. तर चला जास्त वेळ न घालवता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर इथे काही मी ओले वाटाणे म्हणजे मटर घेतलेले आहेत वाटी भरून आणि या मटरला मी सुरुवातीला भाजून घेते. आता भाजल्यामुळे काय होतं की हे मटर जे आहेत ते आतून छान असे भाजले जातात आणि पुरणासारखं त्याचं टेक्स्चर येतं. छान असं डाग पडेपर्यंत भाजून झाल्यानंतर याला मी आता काढून घेते. आता याच कढईमध्ये आपल्याला थोडंसं तेल घालून घ्यायचं. तर जवळपास 2 चमचे इतकं मी तेल घालून घेतलंय, 2 पळ्या. आता यामध्ये आपल्याला थोडंसं जिरं घालून घ्यायचंय. आवडत असेल तर तुम्ही यामध्ये थोडीशी मोहरी देखील घालू शकता. जिरं आणि मोहरी छान तडतडलं पाहिजे. आता यामध्येच मी बारीक चिरलेला कांदा, टोमॅटो, आलं, लसूण हे बारीक चिरून घेतलेलं आहे चॉपरमध्ये आणि तेच आपल्याला यामध्ये घालायचं आहे. आता इथे वेळ कमी लागावा त्यामुळे इथे मी चॉपरमध्ये सगळं बारीक चिरून घेतलेलं आहे. जर तुम्हाला कांदा टोमॅटो बारीक चिरून आलं लसूणची पेस्ट घालायची असेल तर तुम्ही तसं देखील करू शकता. आता हे सर्व आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. थोडासा रंग बदलेपर्यंत आपल्याला याला 1 ते 2 मिनिटांसाठी परतत ठेवायचं आहे. यामध्ये थोडंसं चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे आणि पुन्हा एकदा याला परतून घ्यायचं आहे. कांदा टोमॅटो मिठामुळे छान असा मऊसर पडतो. व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर गॅस इथे मी स्लो करून घेतलेला आहे आणि यावरती आता आपल्याला झाकण ठेवून द्यायचं आहे. साधारणपणे 1 ते 2 मिनिटांसाठी दणदणीत अशी वाफ काढून घ्यायची आहे आणि मग यावरील झाकण आपण काढून घेणार आहोत. यामध्ये आता घरगुती मसाला घालून घ्यायचा आहे. जर तुमच्याकडे घरगुती मसाला नसेल तर तुम्ही लाल मिरची पावडर, धने, जिरे पूड घालू शकता, हळद आणि थोडीशी कसुरी मेथी घालू शकता. आता सगळेच मसाले या घरगुती मसाल्यामध्ये आहेत त्यामुळे मी इतर मसाले घातलेले नाहीयेत. आता हा मसाला घालून झाल्यानंतर आपल्याला पुन्हा एकदा याला मिक्स करून घ्यायचं आहे. त्याआधी आपल्याला थोडीशी चमचाभर इतकी कसुरी मेथी घालून घ्यायची आहे. कसुरी मेथी घातल्यामुळे खूप छान अशी चव येते आलू मटरच्या भाजीला. आता सगळ्यात महत्त्वाची इथे एक टीप आहे. इथे मी बारीक चिरलेला कांदा, टोमॅटो, आलं, लसूण घातलेला आहे. याऐवजी तुम्ही आलं, लसूण, कांदा, टोमॅटोची पेस्ट देखील वापरू शकता. व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला बटाट्याच्या फोडी घालून घ्यायच्या आहेत. तर इथे मी जास्त मोठ्या बटाट्याच्या फोडी घातलेल्या नाही आहेत. साधारणपणे एका बटाट्याच्या 10 ते 12 फोडी अशा पद्धतीने 2 बटाटे इथे मी वापरून घेतलेले आहेत. सालीसकट देखील बटाटे तुम्ही वापरू शकता. इथे मी साल काढलेले आहेत. आता पुन्हा एकदा हे बटाट्याच्या फोडी या मसाल्यामध्ये एकजीव करून घेणार आहोत आणि यामध्ये आता भाजून घेतलेले जे मटर होते ते आपण घालून पुन्हा एकदा मिक्स करून घेणार आहोत.
भाजून घेतलेल्या मटरमुळे या भाजीला एक खूप छान अशी चव येते आणि दुसरी गोष्ट म्हणजे मटर पटकन शिजण्यास वेळ कमी लागतो. आता हे व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी घालून घ्यायचंय आणि थोडीशी आपल्याला ग्रेव्ही करून घ्यायची आहे आणि गॅस इथे आपल्याला स्लो करून मंद आचेवरती ही भाजी आपल्याला शिजवून घ्यायची आहे. अंदाजे मी साधारणपणे इतकं पाणी घातलेलं आहे. बटाटा आणि मटार शिजेपर्यंत हे पाणी आटून जाईल. आता यावरती मी झाकण ठेवून देणार आहे आणि मंद आचेवरती या भाजीला शिजवून घेणार आहे. तर आता इथे भाजी बघा काहीच मिनिटांमध्ये शिजून तयार झालेली आहे. यामध्ये जर तुम्हाला आणखीन थिकनेस हवा असेल, दाटसरपणा हवा असेल तर 1 ते 2 बटाट्याच्या फोडी तुम्ही यामध्येच मॅश करू शकता. आता बघा ही मस्तपैकी आलू मटरची भाजी तयार झालेली. ही यामध्ये साधारणपणे आपल्याला थोडासा रस्सा जाणवत आहे, त्यामुळे इथे मी काय केलं, 2 ते 3 बटाटे छान असे मॅश करून घेणार आहे. आता यामध्ये मी बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेतलेली आहे. तयार आहे आलू मटरची भाजी. तर ही आलू मटरची भाजी तुम्ही गरमागरम चपाती, पराठे, पुरी यासोबत खाऊ शकता, टिफिनला देखील देऊ शकता. तर आजची ही सगळ्यात सोपी आलू मटरची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की लिहून कळवा. रेसिपी आवडल्यास नक्कीच लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा. भेटू पुन्हा नवीन एका इंटरेस्टिंग रेसिपीसहित. तोपर्यंत बाय बाय.